महात्मा jotiba फुले आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांवर केलेल्या वैद्यकीय उपचारांच्या खर्चाचा परतावा गेल्या दोन महिन्यांपासून मिळालेला नाही. राज्यातील सर्व रुग्णालयांची थकबाकी सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपयांवर पोहोचली आहे, तर Kolhapur जिल्ह्यातील एकशे नऊ रुग्णालयांची थकबाकी चौतीस कोटी तीन लाख तीन हजार दोनशे वीस रुपये इतकी झाली आहे. योजनेचं अनुदान थकल्यानं ही योजना राबवणाऱ्या हॉस्पिटलची आर्थिक ओढाताण होत असून रुग्णसेवेवरही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. राज्यातील शासकीय तसंच विविध खाजगी रुग्णालयांमध्ये विविध प्रकारच्या रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. त्या उपचाराचा वैद्यकीय परतावा मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाची महात्मा jotiba फुले आरोग्य योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र राज्यातील सर्व रुग्णालयातील उपचारांच्या खर्चाचा परतावा गेल्या दोन महिन्यांपासून मिळालेला नाही. त्याची थकबाकी सहाशे सत्तेचाळीस कोटींवर पोहोचली आहे. या योजनेतील Kolhapur जिल्ह्यातील एकशे नऊ रुग्णालयांची थकबाकी चौतीस कोटी तीन लाख तीन हजार दोनशे वीस रुपये इतकी झाली आहे. दरम्यान या योजनेअंतर्गत उपचारांची बिलं आरोग्य हमी सोसायटीकडे पाठवण्यात आली आहेत. तिथं मंजुरी मिळून ही सर्व रक्कम रुग्णालयाकडे लवकरच जमा होईल असं या योजनेचे Kolhapur आणि सांगली जिल्ह्याचे समन्वयक डॉक्टर सुभाष नांगरे यांनी सांगितलं. या योजनेची थकबाकी राहिली असली तरी एकही रुग्ण या योजनेच्या लाभांपासून वंचित राहणार नाही, त्याची खबरदारी घेतल्याचंही त्यांनी सांगितलं.